शान आई तुझं देऊल.
2 मार्च आंगणेवाडीतील श्री भराडी देवी यात्रेस येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागत उत्सुक श्री महेश संसारे, अध्यक्ष, प्रवण फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड, वैभववाडी, जिल्हाध्यक्ष, पंचगव्य डॉक्टर असोसिएशन, महाराष्ट्र राज्य, तालुका अध्यक्ष, भाजपा किसान मोर्चा, वैभववाडी, सदस्य, रोटरी क्लब ऑफ वैभववाडी. आमचा पत्ता: पंचगव्य केंद्र, मुक्काम पोस्ट मांगवली, वैभववाडी, तसेच भारतीय जनता पार्टी, सिंधुदुर्ग.
आम्हा भक्तजनांचा मान आई तुझं देऊळ.
या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल.
या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊळ.